नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या एकवीस ऑगस्ट म्हणजे तुमची कॅप राऊंड थ्रीची अलॉटमेंट उद्या जाहीर होणार आहे, हो की नाही? आणि बरेच विद्यार्थी मित्र ज्यांनी कॅप राऊंड थ्रीसाठी ऑप्शन फॉर्म फिलिंग केलेलं होतं त्या विद्यार्थ्यांना उद्याची खूप काळजी वाटत असेल किंवा थोडंसं टेन्शन येत असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्याच्या या अलॉटमेंटनंतर नेमकी काय प्रोसिजर असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांना कंप्लीट प्रोसिजर माहिती नाही आणि माहिती नसल्यामुळे ते अडचणीत येत आहेत. कारण माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी बघितलं की काही विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड थ्रीचा फॉर्मच भरला नाही आणि आता ते विचारतात की पुढं काय सर. सो ह्या गोष्टीसाठीच तुम्हाला या व्हिडिओमधून उद्यापासून पुढे काय करायचं चार दिवसात यासाठी माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. सो मी Swami sir, Swami's chemistry classes, chemistry by Swami sir या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या सी ई टीच्या वेबसाईटवरती पाहू शकताय एक इम्पॉर्टंट नोटिफिकेशन सध्या येत आहे. पहा, इम्पॉर्टंट नोटिफिकेशन काय आहे तुम्हाला इथं दिसत आहे, बघू शकताय तुम्ही की provisional allotment for C A P three will be publish soon. उद्या एकवीस ऑगस्टला तुमची कॅप राऊंड थ्रीची प्रोव्हिजनल अलॉटमेंट तुम्हाला दिसणार आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड थ्रीसाठी ऑप्शन फॉर्म फिलिंग केलं होतं, कारण कॅप राऊंड टूमधून ते बेटरमेंट करून कॅप राऊंड थ्रीसाठी आलेले होते. आता उद्याच्या नंतरचे जे चार दिवस आहेत ते खूप महत्त्वाचे असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, कारण आपण डायरेक्टली स्केड्यूलवरती जाऊयात. पहा, इथं तुम्ही बघू शकताय की हे आपलं पूर्ण स्केड्यूल आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आत्तापर्यंत आपण कुठल्या स्टेजला आहोत ते तुमच्या लक्षात आलं असेल. पहा, एटीन नंबरला display of provisional allotment of C A P round three. तुम्ही बघू शकताय की एकवीस ऑगस्टला म्हणजेच उद्या तुमची अलॉटमेंट कॅप राऊंड थ्रीची इथं दिसणार आहे तुम्हाला, एकवीस आठ दोन हजार पंचवीस. सो कॅप राऊंड थ्रीची उद्या जर लिस्ट लागणार आहे तर पुढची प्रोसिजर काय असेल, पुढच्या स्टेप्स काय असतील सर, आम्हाला थोडीशी माहिती सांगा. पहा, उद्या अलॉटमेंट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं चार प्रकारचे कॅन्डिडेट्स आहेत विद्यार्थी मित्रांनो. Number one, number two, number three, number four. So चार प्रकारचे विद्यार्थी उद्या त्यांना अलॉटमेंट दिसणार आहे. पहिल्या प्रकारचे विद्यार्थी कुठले आहेत पहा, accepting to the offered seat by candidate through his her logins per allotment of cap round third. आता कोणत्या प्रकारचे विद्यार्थी आहेत ज्यांना अलॉटमेंट मिळत आहे त्या विद्यार्थ्यांना अगोदर मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. All eligible candidates participate in round third and allotted the seat first time shall self verify the seat allotment as per the above. The candidate who have been allotted the seat first time in round third shall pay the seat acceptance fees through the login by online mode. पहिल्या प्रकारचे ते विद्यार्थी आहेत ज्यांना आत्तापर्यंत कॉलेज मिळालंच नव्हतं. सो खास करून या विद्यार्थ्यांसाठी माझा खूप महत्त्वाचा मेसेज आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आत्तापर्यंत कॅप राऊंड वनमध्ये, कॅप राऊंड टूमध्ये कॉलेज मिळालं नव्हतं आणि उद्या जर तुम्हाला कॉलेज मिळत असेल तर तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्या लॉग इन I डीला जायचं आहे आणि तिथं सीट ॲक्सेप्टन्स फीस भरायची आहे ऑनलाईन मोडमध्येच. ती सीट ॲक्सेप्टन्स फीस तुम्ही भरल्यानंतर हजार रुपये ते कॉलेज तुमचं फ्रीज होईल. सगळ्यात पहिली स्टेप जी की तुम्हाला उद्याची उद्या घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, सर मला पहिल्यांदा कॉलेज कॅप राऊंड थ्रीमध्ये मिळालं आहे, ठीक आहे, पण मला ते कॉलेज आवडलं नाही, मला कॅप राऊंड फोरसाठी जायचं आहे, तर तुम्हाला फ्रीज न करता betterment हा ऑप्शन देखील निवडता येतो. पण एक तर फ्रीजचा ऑप्शन निवडायचा आहे जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर, आणि नसेल तर तुम्हाला कॅप राऊंड फोरसाठी देखील बेटरमेंटसाठी फीस भरावीच लागणार आहे. म्हणजे तुम्हाला फीस कंपल्सरी भरावी लागेल, तर तुम्ही कॅप राऊंड फोरसाठी सुद्धा एलिजिबल होणार आहात. सो पहिल्या प्रकारचे कॅन्डिडेट ज्यांना फर्स्ट टाइम सीट अलॉट झालेले. त्यानंतर B, candidates who have been allotted the seat as per their first six preferences in round third, ज्याला आपण ऑटो फ्रीज म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, shall pay the seat acceptance fee by online mode through their login and such candidate shall not be eligible for the sequence for the subsequent rounds. पहा, जर तुम्ही बघितलं तर आता कॅप राऊंड थ्रीसाठी पहिले सहा ऑप्शन्स काय होते? पहिल्या सहा ऑप्शनला ॲटो फ्री सिस्टीम दिलेली आहे मित्रांनो. सो उद्या ज्या ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या सहामधून कॉलेजेस मिळणार आहे त्यांनी सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तुम्हाला विषयच नाही, तुमच्याकडे ऑप्शनच नाही की तुम्ही कॅप राऊंड फोरसाठी बेटरमेंटला जाणार आहेत. तुम्हाला अगोदर ती सीट फ्रीज करायची, म्हणजेच सीट ॲक्सेप्टन्स फीस भरायची तुमच्याच लॉग इन I डीला आणि सीट ॲक्सेप्टन्स फीस भरून अलॉटमेंट लेटर तुमचं प्रिंटआउट काढायचं आहे आणि नंतर जे काही कॉलेज अलॉट झालेले पहिल्या सहामधल्या ऑप्शनमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला रिपोर्टिंगसाठी जायचं आहे. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आत्तापर्यंत तुम्हाला ॲडमिशन प्रोसिजरसाठी तीनच दिवस मिळत होते, पण यावेळेस तुम्हाला एक दिवस एक्स्ट्रा मिळत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं उद्या अलॉटमेंट मिळाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी तुमची काय आहे की तुम्हाला कॉलेजच्या ॲडमिशन प्रोसिजरसाठी आत्तापासून सुरुवात करायची आहे. जसं की पालकांना तुम्हाला फीसबद्दल सांगायचं, जे काही कॉलेज मिळणार आहे तिथं कॉर्डिनेटरचा नंबर दिलेला असेल, त्यांना विचारावं लागेल तुम्हाला की फीस किती आहे, तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला जी फीस असणार आहे ती तुम्हाला तयार ठेवावं लागणार आहे. ओपन कॅटेगरी स्टुडंट असाल तुम्हाला फुल फीस लागणार आहे, तर तुम्ही ती फीस पालकांना त्याच्याबद्दल कल्पना द्यावी लागेल. त्यानंतर फीस ॲक्सेप्टन्स त्यांचं कसं आहे, म्हणजे कॉलेजची जी फीस भरायची आहे ते डी डीच्या फॉर्ममध्ये घेणार आहेत की ऑफलाईन फिजिकल मोडमध्ये कॉलेजमध्ये गेल्यानंतर ते घेणार आहेत, याची चौकशी तुम्हाला करावी लागणार आहे परवाच्या दिवशी उद्या अलॉटमेंट मिळाल्यानंतर. त्यामुळं ह्या तीन चार दिवसामध्ये तुमची अशी धावपळ होणार आहे. त्यानंतर बाकीच्या पण सगळ्या गोष्टी आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, काही डॉक्युमेंट्सचे तुमच्याकडे फक्त रिसिप्ट आहेत. आता ॲडमिशनच्या वेळी त्यांना तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स द्यावे लागणार आहेत.
सो दुसऱ्या प्रकारचे कॅन्डिडेट जे की ॲटो फ्रीज झालेले होते. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारचे जे कॅन्डिडेट्स आहेत, candidates who have allotted other than first six preferences and self freeze their allotment in round three through their log in must accept the seat and shall pay the seat acceptance fees through the online mode. Such candidates shall not be eligible for the participation in subsequent rounds. आता पहा, पहिल्या सहा मधलं ऑप्शन नाही मिळालं, पंधरा नंबरचं मिळालं, वीस नंबरचं मिळालं, तीस नंबरचं मिळालं, परंतु आता काय होतं की कॅप राऊंड थ्री नंतर कॅप राऊंड फोरला जाण्याची मुलांना रिस्क नाही घ्यायची. बरेच विद्यार्थी उद्या काय करणार ते सांगतो मी. एटी पर्सेंट सीट उद्याच्या कॅप राऊंड थ्री नंतर फुलफिल होणार आहेत कॉलेजेसचे, कारण कॅप राऊंड फोरला जागा फार कमी असणार आहेत, वॅकन्सीज फार कमी असणार आहेत. त्यामुळे बरेच विद्यार्थी उद्या ऐंशी टक्के विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या कॉलेजेसला जॉईन होणार आहेत. सो तुम्हाला जर मिळालेलं कॉलेज आवडलं असेल आणि वाटत असेल की याच्यापेक्षा बेटर आणखी मला काही मिळणार नाही, तर तुम्ही काय करायचं, सरळ सरळ उद्या सीट ॲक्सेप्टन्स फीस भरायचे कॉलेजची ऑनलाईन मोडमध्ये, अलॉटमेंट लेटर प्रिंटआउट काढायचं आहे, तुमचे डॉक्युमेंट्स रेडी करायचे आहेत आणि तुम्ही देखील तुमच्या रिस्पेक्टिव्ह इन्स्टिट्यूटला बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस ऑगस्टमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. पंचवीस ऑगस्टला पाच वाजेपर्यंतच तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठीचा कालावधी दिलेला आहे. सो इलेवन्थ आवरला पळू नका, कृपया उद्या तुमचा निर्णय झाला पाहिजे की तुम्हाला कॉलेज फ्रीज करून ॲडमिशन घ्यायचं आहे का कॅप राऊंड फोरला जायचं आहे, आणखी एकदा बेटरमेंट करायचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट्स पण आहेत, सर गेल्या वर्षी कॅप राऊंड फक्त तीनच होते, यावर्षी चौथा राऊंड आहे, मग नक्की आहे का नाही बेटरमेंट? तर शंभर टक्के तुम्ही कॅप राऊंड फोरसाठी बेटरमेंट करू शकता, बट डिपेंड्स, जागा खूप कमी असणार आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज चांगलं असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर तुम्ही ॲडमिशनच्याच तयारीला उद्या लागणं तुमच्यासाठी हितकारक राहील. चलो पहा, त्यानंतर शेवटच्या प्रकारचे कॅन्डिडेट्स कुठले आहेत? Number four, candidates who have allotted other than first six preferences and want betterment in the subsequent rounds must claim the allotted seat in round third by accepting the seat by choosing not freeze or betterment option for betterment and shall pay the seat acceptance fees through their login by online mode. चौथ्या प्रकारचे कॅन्डिडेट म्हणजे उद्याच्या अलॉटमेंटमध्ये कॉलेज मिळालं आहे, परंतु त्यांना अजून पण सॅटिस्फॅक्शन वाटत नाही की मला हे कॉलेज चांगलं नाही आहे, मला ही ब्रँच पाहिजे नाही आहे आणि ती तर मला मिळाले, आणि त्या विद्यार्थ्यांना पुढं जर बेटरमेंट करायचं असेल तर ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा बेटरमेंटची फीस भरले त्यांना भरायची गरज नाही. कॅप राऊंड वन टूला ते चौथ्या राऊंडपर्यंत चालू राहणार. पण ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा बेटरमेंट करतायत, याच्या अगोदर केलेलं नाही, पहिल्यांदाच कॉलेज मिळाले आणि पहिल्यांदाच बेटरमेंट करताय, तर त्यांना मात्र सीट ॲक्सेप्टन्स फीस सॉरी बेटरमेंटची फीस तुम्हाला भरावी लागेल. तिथं तुम्हाला not freeze किंवा बेटरमेंटचा ऑप्शन दिसणार आहे, तो त्या ठिकाणची फीस भरून तुम्हाला कॅप राऊंड फोरसाठी बेटरमेंट करता येणार आहे. सो चार प्रकारचे विद्यार्थी उद्या असणार आहेत. पहा, ज्यांना फर्स्ट टाईम कॉलेज अलॉट झालेलं आहे, त्यांना पण कॉलेज पाहिजे असेल तर फ्रीज करा, नसेल तर बेटरमेंट चूज करा, पण दोन्ही मोडमध्ये तुम्हाला फीस भरावी लागेल आणि ऑनलाईनला तुमच्या रजिस्टर्ड I डीला ही प्रोसेस करून घ्यावी लागेल. असंच उगाचच बसू नका, वेबसाईटवरती अलर्ट राहा, कारण हे खूप महत्त्वाचे डेट आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जागं राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना ॲटो फ्रीजमधून कॉलेज मिळाले त्यांचं तर ऑप्शनच नाही आहे, त्यांना सरळ सरळ कॉलेज फ्रीज करायचं आहे आणि बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन चार दिवसामध्ये, चार दिवस तुमच्याकडे जवळपास आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. इथं पाहू शकता तुम्ही twenty number, reporting to the allotted institute and confirmation of admission by sub submitting required documents and payment of fees after cap round three. So इथं स्पष्टपणे तुम्हाला दिलेलं आहे की तुम्हाला कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे आणि रिपोर्टिंगची डेट तुम्ही बघू शकता इथं की बावीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट, जवळपास फोर डेज तुम्हाला ॲडमिशनसाठी विद्यार्थी मित्रांनो मिळत आहेत. चार दिवसामध्ये तुम्हाला तुमचं ॲडमिशन करून घ्यायचं आहे. पण I think तुम्ही पंचवीस तारखेला जाण्यापेक्षा चोवीस तारखेपर्यंत एक तर तुमचं बेटरमेंट कंप्लीट करून घ्या, नसेल तर तुम्ही कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्या. आता इथं candidates who have accepted seat as per nineteen B nineteen C above must report to the allotted institute for confirmation of admission. तुम्हाला जे अलॉटमेंट दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो ते प्रोव्हिजनल आहे, तुम्ही जर जाऊन ॲडमिशन घेतली तर ते कन्फर्म होईल. सो तुम्हाला डॉक्युमेंट्स सहित सगळ्या रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ फीस सहित त्या फीसच्या डी डी सहित कॉलेजला तुमच्या पॅरेंट्ससोबत पोहोचायचं आहे आणि त्याची जी डेट आहे ते बावीस ते पंचवीस ऑगस्ट असणार आहे. The institute shall verify required documents and upload the admission of the candidates in the online system through the institute login immediately and shall issue a system generated receipt of confirmation of admission. तुम्ही ज्यावेळी जाता तिथं तुम्ही सगळे फीस भरणार आहेत आणि ॲडमिशन कन्फर्म करणार आहेत, त्यावेळी कन्फर्मेशन ऑफ ॲडमिशनची रिसिप्ट तुम्हाला ते इन्स्टिट्यूट देणार आहे. ही रिसिप्ट घ्यायची आहे, ती घेतल्याशिवाय वापस यायचं नाही. रिसिप्ट कन्फर्मेशनची घेऊन मगच कॉलेजचा कॅम्पस सोडायचा. So fees paid, receipt to the candidate. If it is found that seat allotted to the candidate is on the false claims made in the applications by the candidate, then institute shall not admit such candidate and such candidate shall raise the grievance by his her login. आता जर तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये त्यांना काही चुकीचं दिसलं, तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केले होते आणि तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत याच्यामध्ये जर काही चुकीची गोष्ट असेल, फाल्स क्लेम असेल, तर इन्स्टिट्यूट तुमचं ॲडमिशन नाकारू शकतं आणि त्याचा जो ग्रॅव्हियन्स आहे तो तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड I डीला तिथं सी ई टीच्या ऑनलाईन पोर्टलला मांडता येऊ शकतो. पण इन्स्टिट्यूटच्या मनावर आहे, जर डॉक्युमेंट्स तुम्ही जे अपलोड केलेत ते जर शंभर टक्के ट्रू असतील, कुठल्याही प्रकारचा चुकीचा प्रकार नसेल, तर तुमचं ॲडमिशन शंभर टक्के होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. सो आता याच्यानंतर काय विषय आहे, एकवीस नंबरला पाहू शकता तुम्ही, display of provisional vacant seats for CAP round four.
एकदा का बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसला सगळ्या कॅन्डिडेटने कॅप थ्रीच्या अलॉटमेंटच्या ॲडमिशन्स घेतले, कन्फर्म केले की तुम्हाला सव्वीस ऑगस्टला कॅप राऊंड फोरसाठीच्या वॅकन्सीज दिसतील, कारण पंचवीसपर्यंत ॲडमिशन्स फुलफिल होतील आणि सव्वीसला तुम्हाला कॅप राऊंड फोरसाठी कोणत्या कॉलेजेसला, कोणत्या इन्स्टिट्यूटला किती जागा आहेत ते जाहीर होणार आहे, हो की नाही? सो ज्या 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 विद्यार्थ्यांनी betterment केलेलं असणार आहे त्यांनी पुढच्या तारखा लक्षात ठेवाव्या लागतील. ज्यांनी ॲडमिशन घेतलं हे पहा, त्यांचं ह्या प्रोसेसमधून त्यांनी एक्झिट मारले. उद्या जे ॲडमिशन घेतील पंचवीस तारखेपर्यंत त्या विद्यार्थ्यांचे कॅप राऊंडच्या प्रोसेसमधून ते बाहेर पडले. आता ते डायरेक्ट कॉलेजच्या तयारीला लागतील, कॉलेजला जातील, कॉलेज त्यांना डेट देणार, कॉलेज कधी सुरू होणार आहेत. सो काही कॉलेजेस पूर्वी सुरू झालेत कॅप राऊंड टू नंतर, पण बरेच कॉलेजेस जे आहेत ते आता तेरा सप्टेंबरच्या नंतर सुरू होणार आहेत, कारण तेरा सप्टेंबरपर्यंत स्पॉट राऊंड आहेत, I L S round आहेत. त्यामुळं खरे कॉलेजेस तुमचे जे आहेत ते तेरा सप्टेंबरपासून चालू होतील. आत्ता जे इंट्रोडक्टरी प्रोग्राम असतात, त्यांचे इंडक्शन प्रोग्राम असतात, त्याच्यात ते वर्कशॉप, कॉलेजचं इन्फ्रा, कॉलेजचं क्युरिक्युलम, कॉलेजचे प्रोग्रामिंग, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती ते देत असतात. त्याच्यामुळं असं काही तुमच्या डोक्यात घेऊ नका की फार काही तुमचा सिलेबस बुडणार आहे. सुरुवात थोडीशी असते, तिथे गेल्यानंतर तुम्ही ते मॅनेज करू शकता. ओके, आता वॅकन्सीज अनाऊन्स झाल्या कॅप राऊंड फोरसाठी कॅप राऊंड थ्रीच्या ॲडमिशन नंतर, तर online submission and confirmation of option form for cap round four through candidates log in by the candidate. तुम्हाला अठ्ठावीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस हे तीन दिवस मिळणार आहेत जे जे विद्यार्थी betterment करून कॅप राऊंड फोरसाठी अप्लाय करणार आहेत. परत एकदा लक्षात घ्या, उद्या ज्या ज्या विद्यार्थ्यांना allotment मिळाली आणि त्यांनी उद्या ती allotment न स्वीकार करता बेटरमेंटचा ऑप्शन जर चॉईस केला तर कॅप राऊंड फोरसाठी तुम्हाला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तीन दिवसामध्ये परत एकदा ऑप्शन फॉर्म भरता येतो. नव्याने तो फॉर्म एडिट पण करता येतो. त्याचा सेपरेट व्हिडिओ कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरता येईल याचा व्हिडिओ मी एक दोन दिवसामध्ये टाकणार आहे. पहा, आणि ऑप्शन फॉर्म फिलिंग झाल्यानंतर display of provisional allotment of cap round four. Cap round फोरची G announcement आहे म्हणजे शेवटचा राऊंड तुमच्या इंजिनिअरिंग प्रोसेसमधला, एक सप्टेंबरला कॅप राऊंड फोरची लिस्ट लागते. आणि इथं जी इंजिनिअरिंगची या वर्षीची ॲडमिशन प्रोसिजर आहे पंचवीस सव्वीसची, ती जवळपास संपल्यासारखी आहे, कारण चार कॅप राऊंड इथं फिनिश होतात एक सप्टेंबरपर्यंत. आणि ज्या विद्यार्थ्यांना एक सप्टेंबरपर्यंत कॅप राऊंड फोरची allotment मिळेल त्या विद्यार्थ्यांना परत पुन्हा तीच प्रोसेस आहे, दोन तीन चार, दोन तीन चार या तीन दिवसामध्ये कॅप राऊंड फोरच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायची आहे. आणि कॅप राऊंड फोरबद्दल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगतो, लक्षात ठेवा, तिथून पुढे तुम्हाला कुठलाही ऑप्शन नाही. कंपल्सरी तुम्हाला कॅप राऊंड फोरला जे कॉलेज मिळेल त्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करावं लागेल आणि चार सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तिथं ॲडमिशन घ्यावीच लागेल विद्यार्थी मित्रांनो. सो चार सप्टेंबर दोन तीन चार ही कॅप राऊंड फोरच्या विद्यार्थ्यांची ॲडमिशन डेट आहे चार सप्टेंबरपर्यंत. कॅप कॅप राऊंड थ्रीच्या विद्यार्थ्यांची जी ॲडमिशन डेट आहे ती बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, चार दिवस आहेत तुमच्याकडे. आणि कॅप राऊंड फोरच्या जे विद्यार्थ्यांचे अलॉटमेंट एक तारखेला कळेल आणि दोन तीन चार या तीन दिवसामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. आता पहा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणखी एक तारीख इथं तुम्हाला दिसते, इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म. आता याच्याबद्दलचा जो व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो तो आपला उद्या पब्लिश होईल. तुम्हाला I L S round आणि जे पण स्पॉट राऊंड आहेत त्या संदर्भाची माहिती आणि नेमकं या नॉन कॅप राऊंडमध्ये काय काय होणार आहे, स्पॉट राऊंडमध्ये, इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये कशा पद्धतीनं तुम्हाला हँडलिंग करायचं आहे किंवा जावं किंवा न जावं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा व्हिडिओ उद्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पब्लिश होईल. सो तुम्हाला नक्कीच त्याची पण मदत होऊ शकते. आत्ता फक्त मी या व्हिडिओमध्ये एवढंच सांगू इच्छितो की उद्या ज्या ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट मिळणार आहे आणि मिळणार नाही त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं याचे डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. अं, नक्कीच तुम्हाला याची हेल्प होईल. उद्या परत भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन कन्सेप्टसोबत. Thank you.